जालन्यात कामगारांचं प्रमाणपत्रासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण. ग्रामसेवकांचा प्रमाणपत्रावर सही शिक्का देण्यास नकार. ग्रामसेवक युनियन लाभार्थ्यांना लाभापासून वंचित ठेवत आहे. आज दिनांक चौदा ऑगस्ट वार बुधवार रोजी सकाळी दहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत नोंदणीकृत बांधकाम कामगारांना विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येतात, परंतु कामगारांना नोंदणी व नूतनीकरण करण्यासाठी ग्रामीण भागातील ग्रामसेवक प्रमाणपत्रावर सही व शिक्का देण्यास नकारत आहे. तसेच ग्रामसेवक युनियन हे लाभार्थ्यांना लाभापासून वंचित ठेवत आहे. ह्या कारणामुळे कामगारांचा मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. याकरिता जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी सीओ मॅडमला संघर्ष सेना कामगार संघटनेतर्फे मागणी करण्यात आली होती की दहा आठ दोन हजार चोवीस तारखेच्या अगोदर कुठल्याही प्रकारचा आपण निर्णय घेतला नाही तर तर दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीस पासून संघटनेच्या तर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन साखळी उपोषण सुरू करण्यात येईल, इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. प्रशासनाने कोणताही निर्णय घेतला नसल्याने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू करण्यात आलं. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मिर्झा जुनेद, मराठवाडा सचिव आवेश शेख, जिल्हाध्यक्ष लक्ष्मण कुमावत, ग्रामीण जिल्हाध्यक्ष अन्सार शाह, ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष जुनेद पाशा, ग्रामीण जिल्हा सचिव सद्दाम सय्यद, ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र सवेने, महिला जिल्हा सरचिटणीस भाग्यश्री शिंदे, जालना शहर अध्यक्ष माणिकराव फड, शहर उपाध्यक्ष रामेश्वर अवघड, शहर सचिव भावेश अंभोरे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
काय मागणी आहे आपण का उपोषणाला बसले आपण?
आमची मागणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाबाबत आमची मागणी आहे. नोंदणीकृत कामगारांसाठी मंडळातर्फे विविध कल्याणकारी योजना रा- राबविण्यात येतात, परंतु नोंदणी व नूतनीकरण करण्यासाठी ग्रामपंचायत मार्फत कामगारांना सही शिक्का लागतो, परंतु सद्यस्थितीमध्ये ग्रामसेवक सही शिक्के देण्यासाठी कामगारांना नकारत आहे. तसेच कामगारांचे बेजार हाल या ठिकाणी ग्रामसेवक करत आहे आणि कामगारांना योजनेपासून वंचित ठेवत आहे. यासाठी आम्ही मागील काळा का काळापासून जिल्हाधिकारी साहेब तसेच जिल्हा परिषदचे सी ओ मॅडम यांना आम्ही वारंवार निवेदनाद्वारे तक्रार केली. त्यांनी त्या निवेदनाचं काही प्रतिसाद आम्हाला दिला नाही. याकरिता आम्ही आज चौदा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथं आम्ही उपोषणासाठी बसलेलो आहे.
कसं उपोषण करत आहात?
आम्ही साखळी उपोषण करतो इथं.
तुमची मागणी मान्य झाली नाही तर काय करणार?
आमची मागणी जर आज जिल्हाधिकारी साहेबांनी जर आमची मागणी पूर्ण केली तर आम्ही उपोषण मागे घेणार, नसता आम्ही कायमस्वरूपी उपोषण चालू ठेवणार.
काय नाव आपले?
माझं नाव जुनेद वहीद मिर्झा, संस्थापक अध्यक्ष, संघर्ष सेना कामगार संघटना.